बघा, अंकमालिका परस्पर संबंध, प्रश्न चिन्हाच्या जागी संख्या कोणती, प्रश्न सोडवायचा कसा, या संख्यांमध्ये परस्पर कोणता संबंध दडला हा प्रश्न. लक्ष द्या लेकरांनो, इथं या बावीस मधून हे पाच वजा करा, उत्तर सतरा. आता या सतराची दुप्पट म्हणजे काय, तर सतरा दोन्ही चौतीस ही संख्या वरती दर्शवलेली आहे. हाच क्ल्यू इथं सुद्धा दिसतो का, तर चौतीस मधून सहा वजा करा, उत्तर अठ्ठावीस. आता या अठ्ठावीसची काय हो दुप्पट, अर्थात छप्पन ही संख्या इथं वरी दर्शवलेली आहे. याच क्ल्यूचा अवलंब प्रश्न चिन्हाच्या जागी संख्या कोणती यासाठी करा. ते करत असताना इथं अठ्ठ्याहत्तर ला दोन न भागा, लक्ष द्या, उत्तर काय तर एकोणचाळीस. आता या एकोणचाळीस मध्ये हे सात मिळवा, अर्थात शेहेचाळीस इथं येणारं उत्तर. लक्ष द्या. आता हे जे केलं कॅल्क्युलेशन याला थोडं विसरा. इथं आम्ही जसं केलं होतं तसं एकदा करून दाखवतो. शेहेचाळीस मधून सात वजा किती हो, एकोणचाळीस. आता एकोणचाळीस ची काय हो दुप्पट किती, तर अठ्याहत्तर ही संख्या वरी दर्शवलेली आहे. प्रस्तुत प्रश्नामध्ये इथं प्रश्नचिन्ह होतं, प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या कोणती, त्याचं उत्तर शेहेचाळीस. उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. बुद्धिमत्ता गणित ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.